Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
मोहरमच्या अनुषंगाने कोठला परिसरात आमदार संग्राम जगताप यांच्याकडून पाहणी होताच डांबरीकरण कामाला सुरुवात. आमदार संग्राम जगताप यांचे बारे इमाम ट्रस्टच्या वतीने आभार मानण्यात आले. अहमदनगर शहरातील मोहरम संपूर्ण देशात प्रसिद्ध आहे. विविध राज्यातून भाविक मोहरम उत्सवात येत असतात. या ठिकाणी भाविकांना गैरसोय होऊ नये यासाठी मोहरम परिसरात म्हणजेच कोठला परिसरात आमदार संग्राम जगताप यांनी पाहणी करताच डांबरीकरण कामाला सुरुवात करण्यात आली. कोठला परिसरात त्यांनी पाहणी केली आणि ट्रस्टींकडून विविध समस्या जाणून घेतल्या आणि आज रोजी बुधवारी ट्रस्टींना दिलेला शब्द न टाळता पूर्ण डांबरीकरण आणि विविध समस्या मार्गी लावल्या. त्याबद्दल बारे इमाम ट्रस्टी आणि विश्वस्तांनी आमदार संग्राम जगताप यांचे आभार मानले. प्रतिनिधी Azhar Sayyad, Nagar news twenty four, Ahmednagar.
Muharram सणाच्या पार्श्वभूमीवरती नुकताच गेल्या दोन दिवसापूर्वी आपण बघू शकतो, ऐतिहासिक अहमदनगर शहरामध्ये मोहरम उत्सव हे मोठ्या उत्साहाने साजरा होत असतो आणि पूर्ण राज्यभरातून लोक कोटला या परिसरामध्ये दर्शनासाठी भाविक या ठिकाणी दरवर्षी येत असतात. परंतु कोटला हे पूर्ण परिसराची अवस्था अतिशय रस्त्यांची अवस्था बिकट दयनीय झालेली होती. अनेक ठिकाणी खड्डे होते. ज्या ज्या प्रकारे सवारी जेव्हा नववी आणि दहावी तारखेला बाहेर येते तर जे कोणी खांदाकरी असतात, सवारीला खांदा देणारे, त्यांच्या पायामध्ये बुट बुट चप्पल वगैरे काही नसती आणि खराब रस्ता असल्यामुळे त्या अनेक लोकांच्या पायाला मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी दुखापत होत होती. म्हणून गेल्या दोन दिवसापूर्वी या शहराचे कार्यसम्राट आमदार सन्माननीय संग्राम भैया जगताप या भागातले सर्वच नागरिक, या भागातले माजी नगरसेवक असतील, सादिक जागीरदार असतील व जागीरदार परिवार असतील, त्याचप्रमाणे आमचे तन्वीरभाई पठाण असतील, वसीमभाई असतील, या सर्व मंडळांनी आमदार साहेबांपाशी हट्ट धरला आणि त्यांच्यापाशी मागणी केली की आपण येऊन या ठिकाणी परिसरामध्ये एकदा येऊन आपण पाहणी करा. आणि विशेषतः म्हणजे जेव्हा आमदार साहेब या ठिकाणी आले, पाहणी केली आणि पूर्ण प्र महानगरपालिकेच्या प्रशासनाला त्या ठिकाणी आदेश देण्यात आले की दोन दिवसामध्ये मला फक्त कोटला नाही तर पूर्ण मिरवणूक मार्गावरती जिथे कुठे खड्डे असेल ते पूर्णपणे पॅचिंग करून द्यायचं. कोटलामध्ये पण आपण बघू शकतो जिथून दर्शनी भाग आहे, घासगल्ली चौकापासून जिकडं खूप मोठी समस्या होती त्या ठिकाणी तातडीने आमदार साहेबांनी त्या त्या भागामध्ये कॉन्क्रीट करायला लावलं आणि कोटला भागामध्ये आतला जे परिसर आहे बारे इमाम कोटला ते पूर्णपणे डांबरीकरण, पॅचिंग न करता पूर्णपणे डांबरीकरण या ठिकाणी आमदार साहेबांच्या माध्यमातून होत आहे. आणि पूर्ण मिरवणूक मार्ग म्हणजे अतिशय कोटलापासून कोटला असेल, राज चेंबर असेल, दालमंडई असेल, तेलीखूट असेल, बेलदार गल्ली असेल, हवेली असेल, एम जी रोड असेल, कापड बाजार असेल, तर थेट दिल्ली गेटपर्यंत जेवढा मिरवणूक मार्ग आहे, मिरवणूक मार्गमध्ये कुठेही खड्डे असले तर आमदार साहेबांनी प्रशासनाला आदेश दिल्यानंतर आज प्रशासनाचा युद्ध पातळीवर या ठिकाणी काम जा चालू झालेलं आहे. आणि म्हणून मी समस्त समाज बांधवाच्या वतीने व अहमदनगर शहरातल्या सर्व मुस्लिम समाजाच्या वतीने व कोटला भागामधले सर्व नागरिकांच्या वतीने विशेष मी आमदार साहेबांच्या मनापासून या ठिकाणी आभार मानतो की आपण अतिशय कमी काळा वेळमध्ये आपण या ठिकाणी पूर्ण जेवढे या लोकांचे प्रश्न होते हे आपण मार्गी लावलं, त्याबद्दल मी मनापासून आमदार साहेबांचा आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
पाणी करून ताबडतोब रोड आणि पॅचिंग सर्व जे बी काम असेल ते सोयीचा तुम्ही दोन दिवसात मला पाहिजे. आणि आमदार साहेबाचे मी धन्यवाद करतो की आमदार साहेबांनी इक इकडं येऊन पाणी करून आणि सर्व मुस्लिम समाजला समाजाला एक केल्याबद्दल त्यांचे अभिनंदन करतो.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.